हे आहेत उमाकांत देवरे. सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे यांनी देखील आपली तटपुंजी सुरक्षित राहण्यासाठी नाशिकच्या नामांकित येस बँक सातपूर येथील पारिजात नगर शाखेत खातं उघडत आपले आर्थिक व्यवहार सुरू केले. मात्र 23 लाखापेक्षा जास्त बँकेच्या खात्यावरून देवाणघेवाण उमाकांत देवरे यांच्या खात्यावरून ही करण्यात आली होती. मात्र येस बँक प्रशासनाने बँकेच्या खातेदाराशी कुठलाही संपर्क न करता अकाउंट बंद करत उमाकांत देवरे यांचे सर्व बँकद्वारे होणारे आर्थिक व्यवहार हे थांबवले होते. उमाकांत देवरे यांनी बँकेच्या प्रशासनाशी संपर्क साधला असता 15 दिवसांनी बँकेत दुसरे खाते खोलून व्यवहार पूर्ववत होतील असं आश्वासन त्यांना देण्यात आलं आणि जुने बँकेतील खातं हे तात्काळ बंद करू असं सांगून त्यांच्याकडनं बँकेच्या कागदपत्रांवर सह्या देखील घेण्यात आल्या. नेमकं काय बोलले उमाकांत देवरे, तुम्हीच बघा.
उमाकांत देवरे. माझं ह्या बँकेमध्ये अकाउंट होतं, पण 2 महिन्यापूर्वी ओव्हर ट्रान्झॅक्शनमुळे माझे ते अकाउंट बंद करण्यात आलं होतं येस बँकेकडून. तर मग मी त्याच दिवशी कॅन्सलेशनचा फॉर्म भरून आणि अकाउंट क्लोजिंगचा फॉर्म भरून सर्व मी बंद करण्यास त्यांना रिक्वेस्ट केली. तर त्यावेळेस ते म्हणे की ठीक आहे, आम्ही आजच्या आज तुमचं अकाउंट बंद करून देऊ. पण त्यांनी त्यावेळेस ते अकाउंट बंद केलं नाही. मुद्दामून जे शिंदे म्हणून मॅनेजर आहेत त्यांनी मला खूप त्रास दिला आहे त्या विषयावर आणि आता माझे हप्तेसुद्धा बाउन्स होत आहे आणि त्यावेळेस माझं अकाउंट ट्रान्झॅक्शन भरपूर होतं आणि आता ते अकाउंट मायनसमध्ये. हे इथले जे मॅनेजर आहेत शिंदे म्हणून, यांनी मला खूप आणि म्हणजे खूप म्हणजे आता अकाउंटसुद्धा बंद करत नाही. आणि आज इन्क्वायरीसाठी बँकेत आलो तर त्यांनी मला सांगितलं की हे अकाउंट तुमचं बंद झालेलं नाही आहे, चालू आहे. हां, आणि आता ते आज 2 महिन्यानंतर सांगतायत. या ज्या गोष्टी आहे कस्टमरबरोबर होत आहेत तर हे खूप चुकीचं आहे. इथलं जे येस बँकेचं जे मॅनेजमेंट आहे किंवा जे मॅनेजर आहे, जे काही मॅनेजर आहे, तर त्यांचा हा या या चुकीमुळे समोरच्या कस्टमरांना पण खूप त्रास होतोय, जसा मला आज झालेला आहे. इथं माझ्या आधी पण 1-2 जण येऊन गेले, त्यांनी पण हेच प्रकार केलेले आहेत त्यांच्याबरोबर. तर हे खूप चुकीचं होत आहे. तर याला कुठेतरी आळा बसण्यासाठी मी उमाकांत देवरे सर्वांना रिक्वेस्ट करतो की आज जे माझ्याबरोबर झालंय ते उद्या तुमच्याबरोबर होऊ नये, एवढं तुम्हाला मी सांगून विनंती करतो.
आपण या बँकेतनं काही लोन वगैरे घेतलेले का?
काहीच नाही लोन, काहीच नाही लोन वगैरे.
त्याचे काय हप्ते चालू आहे का आपले दुसऱ्या बँकेत?
माझे मोबाईलचे हप्ते होते, तर यांनी मला सांगितलं बंद बंद झाले, त्याच्यामुळे ते हप्ते माझे बाउन्स झालेले. माझं 800 म्हणजे 775 सिव्हिल होतं, तर आज यांच्या चुकीमुळे माझं माझं आज सेविंग डाऊन होऊन गेली यांच्या चुकीमुळे.
जर यांनी बंद नाही केलं, म्हणजे तुमचं जे अकाउंट जे आहे ते रेग्युलर नाही केलं, तर पुढचा पाऊल काय असणार आहे?
तर आता एक विषय असा आहे की यांनी ते अकाउंट आज मला माहीत पडलं की माझं अकाउंट चालू आहे, यांनी क्लोज नाही केलेलं आहे. आणि त्यावेळेस मला हे सांगायचे की तुमचं अकाउंट बंद आहे, तुम्ही दुसरीकडे अकाउंट ओपन करून घ्या, नाही तर आमच्या बँकेत करंट अकाउंट उघडा, 15 दिवसात तुमचं अकाउंट चालू करून घ्या.
सर्व बरोबर, नेमकं कारण काय म्हणजे?
कारण की विषय काय झालेला आहे, यांनी ना ओव्हर ट्रान्झॅक्शन झालं, माझं ते अकाउंट बंद झालेलं होतं. तर मग यांनी परत मला त्यावेळेस सांगितलं की अकाउंट क्लोज झालं आहे तुमचं, तर आता आम्ही चालू करू शकत नाही. हां, आणि त्याच्यानंतर मग मी अकाउंटकडे दुर्लक्ष केलं, फॉर्म भरून दुर्लक्ष केल्यानंतर तर आज माझं ते एक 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 मेसेज येत आहे येस बँकेचे की तुमची पॅनल्टी, अकाउंट मेंटेन करा, तुमचे चार्जेस वाढत आहे. तर त्यामुळे आज मला बँकेत आलो तेव्हा मला कळालं की ते अकाउंट परत त्यांनी चालू केलेलं आहे. मग बँकेचं काम आहे का नाही की तुमचं अकाउंट चालू झालेलं आहे या संदर्भात बोलण्याचं, तर यांनी कळवलं पण नाही, काहीच नाही आणि एकदम खोटं बोलतायत. तुम्हाला ईमेल पाठवले, मला काही ईमेल पाठवला नाही, काहीच पाठवलं नाही यांनी, तर पूर्ण पूर्ण खोटं बोलतायत.
दरम्यान अटल न्यूजच्या प्रतिनिधींनी या येस बँकेच्या शाखेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी या प्रकरणावर बोलण्यास टाळाटाळ करत आपली प्रतिक्रिया देण्यास साफ नकार दिला आहे. दरम्यान या नाशिक जिल्ह्यासह शहरात असे कित्येक उमाकांत देवरे आहे जे फक्त बँकेच्या या भोंगळ कारभारामुळे त्यांचं आर्थिक नुकसान झालं आहे. तुषार ढेपले, अटल न्यूज, नाशिक.